बीडनंतर आपण जाऊयात Amaravati मध्ये, कारण Amaravati त बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आज वाडा आंदोलन केले जाणार आहे. महादेव जानकर सुद्धा या आंदोलनात सहभागी होणार आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतमालाला योग्य भाव द्या, मेंढपाळ धनगर समाजाच्या समस्या सोडवा, दिव्यांगांना सन्मानजनक मानधन द्या, शिवाय शेतमजुरांना न्याय द्या, यासाठी बच्चू कडू आक्रमक झालेत. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे. Amaravati विभागीय आयुक्त कार्यालयावरती आंदोलन केलं जाणार आहे. महादेव जानकर हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा धडकणार आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. तर शेतकऱ्यांसह विविध मागण्यांसाठी बच्चू कडू आता चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. वाडा आंदोलन केलं जाणार आहे. महादेव जानकर सुद्धा या आंदोलनात सहभागी असतील. शेतमालाला योग्य भाव द्या, मेंढपाळ धनगर बांधवांच्या समस्या सोडवा, दिव्यांगांना सन्मानजनक मानधन द्या, शिवाय शेतमजुरांना न्याय द्या आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, या प्रमुख मागण्या आहेत आणि याच मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. सकाळी 11 वाजता अर्थातच थोड्याच वेळात हे आंदोलन सुरू होणार आहे. या संदर्भात माझे सहकारी शुभम बायस्कर आपल्याला अधिक माहिती देतील. शुभम, Amaravati मध्ये आता बच्चू कडू आक्रमक होताना दिसतायत, सविस्तर अपडेट.
वर्षा, विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू यांचा पराभव झाला आणि या पराभवानंतर दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून बच्चू कडू हे अध्यक्ष होते आणि त्यानंतर यांनी या पदाचा राजीनामा दिला आणि या पदाचा राजीनामा देत असतानाच त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की या पदावर राहून मी आंदोलन करू शकत नाही किंवा मला अडचणी येतात. त्यानंतर पुन्हा एकदा बच्चू कडू हे Amaravatiत आक्रमक झालेले आहेत. शेतकरी असतील, मेंढपाळ असतील, अशा सर्व समाज घटकांच्या मागण्या घेऊन बच्चू कडूंचं आंदोलन म्हणजे वाडा आंदोलन आज होत आहे. या वाडा आंदोलनाला Amaravatiच्या गाडगे महाराज समाधी मंदिरापासून सुरुवात होणार आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील Amaravatiच्या गाडगे महाराज समाधी मंदिरासमोर तैनात करण्यास सुरुवात केलेला आहे. बच्चू कडूंच्या या आजच्या आंदोलनावर प्रशासन काय तोडगा काढते वर्षा, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच शुभम, आंदोलन नेमकं कधी सुरू होतंय आणि कसं पुढे स्वरूप असणार आहे या संदर्भात आपण सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.